रामकृष्ण हरी. मी आले तुळशीबागेमध्ये. समोरच्या साईडला फुलं आहेत. ही बघा फुले, गोंडा हाय, अष्टर आहे, मोगरा, गजरे पण भेटतात तिथे. ह्या ग देवीसाठी वेण्या, देवीसाठी हार, गुलाब आहेत. हे बघा किती भरपूर फुले आहेत आणि होलसेलमध्ये भेटतात. तुम्हाला पण हवं असले तर या पुण्यामध्ये फुलं न्यायसाठी, कारण आता सीजन आहे ना फुलांचा. देवीला तर फुलं पाहिजेच, मग आणायलाच पाहिजे ना. हार पण मस्त छान छान असतात बनवलेले, किंवा आपण घरी बनवायचे फुलं आणून. हे बघा किती वेण्या छान छान आहेत आहे ना. मला आवडली, मी पण घेतली वेणी. हे बघा गुलाब किती प्रकारचे आहेत, कलर कलरचे, छान दारात ठेवायला पण भेटतात.